व प्रथमेश पुष्पहार अर्पण करायचा आहे. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज राज.
आणि म्हणूनच आपल्याला अधिकाधिक संघटित काम करण्याची गरज आहे. आज आपण
श्रीवर्धन शहरातील कुणबी समाज हॉल येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने बूथ कार्यकर्ता व सुपर वॉरियर्स संमेलन आणि निवडणूक आयोजन बैठक संपन्न झाली. यावेळी बैठकीला प्रमुख उपस्थिती महिला बाल विकास मंत्री आदी तटकरे या होत्या. तसेच या बैठकीला मोठ्या प्रमाणात भाजपा कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
संघाला तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने प्रशांत सामोरे गेला. साहेब, इथं शिवसेना वाढवत असताना अतिशय हलाखीची परिस्थिती होती. अशा परिस्थितीत आपण शिवसेना इथं डोंगरासारखी वाढवली. काही कारणास्तव आपण भारतीय जनता पक्षामध्ये गेलो आणि तिथेही आपण तुमच्या सर्वांच्या ताकदीने भारतीय जनता पक्ष 2 नंबरला नेण्याचं या तालुक्यामध्ये काम आपण केलेलं आहे. पण बंधूंनो आणि भगिनींनो, मी तुम्हाला सांगेन, हे देशाचे पंतप्रधान विश्वगुरु यांना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचं आहे आणि म्हणून मी छातीवर दगड ठेवून आज या महायुतीचा प्रचार करण्यासाठी मी इथं उभा आहे. आणि म्हणून आपल्याला जर का